पाखरांचा उडाला थवा, म्हणाले बरोबर येतोय कवा. मने नव्हती त्यांची साधी, पंख तोडले होते आधी. खुरट्या पंखांबरोबर अंग माझे पडायचे, तेव्हा ते शानसे आकाशात उडायचे. जाणीव काही झाली नाही त्यांना, काळीज फाटायचे माझे पुन्हा पुन्हा. आता म्हणताय ते मला, खूप वेदना झाल्या का रे तुला. प्रेम माझं त्यांनी रिंगणात म्हटलं, मन कधीच त्याच्यासाठी तुटलं. हृदय तुटले मग मधी, उडता येईनाच कधी कधी. असा काय गुन्हा माझा, फुलण्याआधीच मला असं का तोडलं. ही जरी काव्यपंक्ती असली तरी हे वास्तव आहे. अकोले तालुक्यातील उंचखडक येथील वेदांत देशमुख याचा काही दिवसांपूर्वी मृत्यू झाला होता. यामुळं उंचखडक येथील ग्रामस्थांनी गावामध्ये फ्लेक्स लावून या काव्यपंक्तींद्वारे वेदांतला न्याय देण्याची मागणी केली आहे. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंधरा म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी अकोलेतील उंचखडकमधील पाच वर्षीय असलेला चिमुरडा वेदांत देशमुख हा गावामधून दुपारच्या वेळी बेपत्ता झाला होता. वेदांतच्या कुटुंबाने वेदांतचा शोधाशोध घेतला, मात्र वेदांत सापडलाच नाही. मध्यंतरी अकोले तालुक्यामध्ये बिबट्याचे हल्ले सुरू असल्यानं वेदांतला बिबट्यानं नेलं असावं असा तर्क लावण्यात येत होता आणि त्याच पद्धतीनं शोध घेण्याचं काम सुरू होतं. अकोले शहरामधील तसेच आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ, पोलीस आणि वनविभागाचे अधिकारी रात्रंदिवस शोध घेत होते. गावामध्ये श्वान पथक बोलवण्यात आलं. श्वान पथकालाही वेदांतचा सुगावा लागला नाही. ही घटना समजताच शिर्डी मतदारसंघातील खासदार सदाशिव लोखंडे, अकोल्याचे आमदार वैभव पिचड यांनी वेदांतच्या कुटुंबाला भेट दिली आणि पोलिसांना सखोल चौकशीचे आदेश दिले. अखेर पाच दिवसांनी वेदांत देशमुख याचा मृतदेह गावातील एका निर्जन स्थळी असलेल्या विहिरीमध्ये आढळून आला. वेदांत देशमुखचा खून झाल्याचं समजताच अकोले तालुक्यामध्ये या प्रकरणाचे पडसाद उमटू लागले आणि दुसऱ्या दिवशी अकोले व्यापारी असोसिएशननं अकोले बंदची हाक दिली आणि या हाकेला पूर्ण अकोलेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या घटनेचा तीव्र निषेध केला होता. मयत वेदांत देशमुख याचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढून अकोलेतील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला आणि त्यानंतर वेदांतचा मृतदेह लोणी येथील प्रवरा रुग्णालयामध्ये नेऊन त्याचं शवविच्छेदन करण्यात आलं. आरोपीवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होऊन आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली होती. यावेळी अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण वाखारे यांनी ती मागणी मान्य करून जमावाला शांत केलं होतं. यानंतर अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये वेदांत देशमुख याच्यावर रात्री दहाच्या सुमारास उंचखडक येथे अंत्यसंस्कार करण्यात आले होते. दोन दिवसांनी गावातील एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेऊन तपासाला अकोले पोलिसांनी सुरुवात केली. या घटनेनंतर उंचखडक बुद्रुक गावामध्ये दसरा आणि दिवाळीमध्ये दिवा देखील पेटला नाही. या घटनेला आजपर्यंत अकरा महिने पूर्ण झालेत.
या प्रकरणाच्या तपासाप्रकरणी अकोले पोलिसांवर नाराजी दर्शवत आणि उच्च अधिकाऱ्यांवर तपास सोपवावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली. त्यानुसार अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी सदर घटनेचा तपास डीवायएसपी अजय देवरे यांच्याकडे सोपवला. त्याच दरम्यान घटनेच्या अकरा महिन्यानंतर पोलिसांना एक निनावी चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीनुसार दोन व्यक्तींची चौकशी केल्याचं समोर आलंय.
वेदांत देशमुखच्या खुनाला आज अकरा महिने पूर्ण होत आहे. अकरा महिने होऊनही पोलीस यंत्रणेने काही दखल घेतली नाही. याचा गुन्हेगार अजून सापडत नाही. याचा अर्थ काय आहे? आणि गावातील लोकांनी समजा आता आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे, तरी पण गावात मुलं नाही. आणि इथून मागं पण आम्ही कोणते सण साजरे केलेले नाही गावात तसे काही. पण आज गणेश चतुर्थी म्हणून आम्ही बॅनरबाजी करणार आहोत, सगळं असं मंडळातर्फे गावातर्फे सगळ्यांनी सांगितलं आहे असं. तर या घटनेचा प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी, नाहीतर आम्ही येत्या घटस्थापनेला गावामध्ये उपोषण करणार आहोत.
महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी धामधुमीमध्ये गणपती बाप्पांच्या आगमनाची वाट बघत असताना अकोलेतील उंचखडक बुद्रुकमधील ग्रामस्थांच्या भावना काही वेगळ्याच आहेत. त्या त्यांनी फ्लेक्स बोर्डच्या माध्यमातून मला न्याय कधी मिळणार अशा आशयाचे होर्डिंग्स गावामध्ये लावून पोलीस तपासावर नाराजी व्यक्त केली आहे.
आज आमच्या वेदांतला जाऊन एक वर्ष पूर्ण होत आहे, तरी आमच्या वेदांतला न्याय मिळत नाही. असा काय गुन्हा केला आहे त्याने? त्याची शिक्षा त्याला आणि आम्हाला भोगायला लागते. हा वेदांतचा प्रश्न नसून गावातील पूर्ण प्रत्येक मुलाचा प्रश्न आहे. वेदांतला न्याय मिळालाच पाहिजे, ही आमची नम्र विनंती आहे.
होर्डिंग्ज, वेदांतचे आई-वडील आणि नातेवाईकांचा आक्रोश पाहून सर्वांचीच मनं हेलावून गेली आहेत.
अकरा महिने पूर्ण झाले तरी माझ्या मुलाचा गुन्हेगार आज शोधला जात नाही, आज त्याला न्याय मिळत नाही. तर हा प्रश्न फक्त माझ्या एकट्या मुलाचा नसून हा समस्त गावाचा प्रश्न आहे. आज माझ्या मुलाला मुलाचा आरोपी आजपर्यंत अजून सापडत नाही आहे, त्याला न्याय मिळत नाही आहे. तर यापुढे अशा घटना घडू शकतात जर आरोपी जर सापडला नाही आणि माझ्या मुलाला न्याय मिळाला नाही तर या का भविष्यातसुद्धा अशा घटना घडू शकतात.
आमच्या गावात दसरा झाला, दीपावली झाली, अजून कुठलाही सण साजरा केला नाही लोकांनी. त्याचा अजून त्याला काही न्याय मिळालाच नाही. व आता गणपतीचं जे गणपती येऊन राहिले तरी त्याला न्याय नाही. म्हणजे आमचं काय नेमकं, आम्ही काय गुन्हा केला असा? अजून आम्हाला आमच्या नातांना दररोज एक माणूस राखायला लागतोय, त्याचं आम्ही काय करायचं आहे? इकडं बाहेर देवळाक आला तरी त्याच्यामागं माणूस लागतो आमचा. आम्ही काय केलं असं? शासनानं याची आमची दखल घ्यावा.
फेसबुक, व्हॉट्सॲप या सोशल मीडियाद्वारे उंचखडक बुद्रुकमधील ग्रामस्थांनी मला न्याय कधी मिळेल असं वेदांतचे फोटो प्रोफाईलवर अपलोड केले आहेत. आता हे होर्डिंग्ज पाहून पोलीस उंचखडक ग्रामस्थांना न्याय देतील का असा प्रश्न उपस्थित होतोय. व्हिजन प्लससाठी गणेश आवारी, अकोले.